प्रथमतः सर्व हिंगोलीवासियांना नमस्कार, जय भीम. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने दरवर्षीप्रमाणे याही वर्षामध्ये 8 एप्रिल ते 14 एप्रिल दरम्यान सामाजिक समता सप्ताह साजरा करण्याबाबत निर्देश दिलेले आहेत. त्याचाच एक भाग म्हणून सामाजिक न्याय विभागाच्या निर्देशानुसार आज पत्रकार परिषद आयोजित केलेलं होतं आणि पत्रकार परिषदेमध्येच आपण समता सप्ताहाचं उद्घाटनसुद्धा केलेलं आहे आणि आजपासून समता सप्ताहाचं सुरुवात झालेली आहे. सप्ताहामध्ये बघा, 8 एप्रिलला उद्घाटन झाल्याच्यानंतर संविधानाचं वाचन, संविधानाबद्दल जनजागृती आहे. 9 एप्रिलला जे काही शाळा महाविद्यालय आहेत, शाळा महाविद्यालयामध्ये वेगवेगळे स्पर्धा, उदाहरणार्थ निबंध स्पर्धा आहे, वक्तृत्व स्पर्धा आहे, अशा वेगवेगळ्या स्पर्धांचे आयोजन करायचं आहे. त्याच्यानंतर 10 एप्रिलला समतादूतांच्या मार्फत पथनाट्य वगैरे घ्यायचे आहेत जिल्ह्यांमध्ये. 10 एप्रिल रोजीच जे काही मनी मार्जिन योजना होती स्टँडअपमध्ये, मनी मार्जिन योजनामध्ये काही जर लाभार्थी असतील तर त्यांची कार्यशाळा आयोजित करायची आहे. दुर्दैवाने आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये मनी मार्जिनमध्ये लाभ घेतलेले लाभार्थी नाहीत. आपण प्रयत्न करूया या नवीन वर्षामध्ये काही लाभार्थी होतील या पद्धतीनं. आणि 11 एप्रिलला क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची 198वी जयंती आहे. ती जयंती आपण साजरी करणार आहोत. त्यामध्ये महात्मा फुले यांच्यावर व्याख्यानाचे वगैरे आयोजन करणार आहोत. 12 एप्रिलला जे काही या वर्षामध्ये संविधानाचं 75 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त अमृत महोत्सवी वर्ष आपण साजरा करत आहोत. त्याचाच एक भाग म्हणून संविधानाची जाणीव जागृती, संविधानाबद्दल काही संविधानाच्या अनुच्छेदाचे वाचन असेल, लोकांना किंवा विद्यार्थ्यांसमोर त्यांची माहिती सांगणं असेल, उदाहरणार्थ मूलभूत अधिकार, मूलभूत कर्तव्य आहेत, याच्याबद्दल छोटंसं व्याख्यान आयोजित करणार आहोत आम्ही. त्यानंतर 13 एप्रिल रोजी ज्येष्ठ नागरिकांसाठी छोटीशी त्यांचे उद्बोधनपर वर्ग आपण घेणार आहोत, कार्यशाळा घेणार आहोत. आणि शेवट जे की 14 एप्रिल आहे, 14 एप्रिल दिवशी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त वेगवेगळे कार्यक्रम आहेत, व्याख्यान आहेत, हे व्याख्यान वगैरे आयोजित करून आम्ही याचा समारोप करणार आहोत. आणि याच 14 एप्रिलच्या समारोपामध्ये जे काही व्हॅलिडिटी सामाजिक न्याय विभागाचाच एक भाग म्हणून जात प्रमाणपत्र पडताळणी समिती आहे, या समितीमार्फत प्रातिनिधिक स्वरूपात काही विद्यार्थ्यांना, काही व्यक्तींना जात प्रमाणपत्र पडताळणीचे प्रमाणपत्र ऑनलाईन त्यांना आम्ही वितरित करणार आहोत. अशा पद्धतीनं हा सामाजिक समता सप्ताह आमचा या आठवडाभर चालणार आहे.
येस.